दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Vanchit Bahujan आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची जळगावच्या पाचोऱ्यात पार पडली पहिली जाहीर सभा. जळगाव लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार युवराज जाधव यांच्या प्रचारार्थ सभा. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार जळगाव उमेदवारांच्या प्रचारार्थ पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यात. रावेर व जळगाव या दोन्ही लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. जळगाव लोकसभेत युवराज जाधव हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. या उमेदवारांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची आज जळगावच्या पाचोऱ्यात जाहीर सभा पार पडली. प्रकाश आंबेडकर यांची जळगाव लोकसभा मतदारसंघातील पाचोरा येथे पहिली सभा पार पडली. प्रकाश आंबेडकर यांची सभा वंचित बहुजन आघाडीने उमेद आघाडीचे उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यात आले असताना या जाहीर सभेला संबंधित करताना संबोधित करताना आंबेडकर यांनी सत्ताधाऱ्यांवर कडक शब्दात टीका करीत विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. यावेळेस जळगाव लोकसभेतील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. मुराद पटेल, चाळीसगाव.
त्यांनी जे जो मार्ग स्वीकारला तोच मार्ग हे सरकार आपल्याला असणारं समजवतंय, समजावून सांगतं. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, आपण असणाऱ्या पूर्वजांचं सोनं असेल, नाणं असेल, चौका असेल, हे आपण वाचून ठेवतो की न ठेवतो, हे आपण त्याचं जतन करतो की न करतो, तर करतो. का करतो आपण? तर दोन गोष्टीमुळे. एक, तर हे माझं पूर्वजांचं आहे, त्याच्याबद्दलची एक भावना अडकलेली आहे, ते भावना जपण्यासाठी आपण त्याला जपतो. दुसरं कारण त्याच्यामध्ये आहे की अडचणीचा काळ आला, अडचणीचा काळ आला तर आपल्याला असणारं याचा उपयोग करता येतो अशी असणारी परिस्थिती, याचा उपयोग करता येतो अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु पूर्वजांचंच आपल्याकडे शिल्लक काही राहिलं नाही, वाडवडिलांचं आपल्याकडे काही शिल्लक राहिलं नाही, तर आपली परिस्थिती काय? तर आपली परिस्थिती सावकार कर्ज घेतल्यानंतर तो म्हणतो परतफेड करता येत नाही, मग मी जे सांगतो ते लिहून दे, अशी असणारी परिस्थिती. मित्रो, जी पुंजी आहे, बाबासाहेब असं म्हणाले होते की हा जो राजकीय डोलारा आहे, राजकीय सार्वभौम देशाची जी आहे, ही राजकीय सार्वभौम टिकवायची असेल, जगामध्ये इज्जतीने राहायचं असेल, जगामध्ये मान आणि सन्मानाने जगायचं असेल, तर देशाला आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत असलं पाहिजे, आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत असलं पाहिजे. आणि भारताचा आर्थिक कणा हा हे नवरत्न आहेत, हे आपण सर्व लक्षात घ्या. आज
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.